Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. माहूर रेणुका देवी गडावर जिओ नेटवर्क नसल्यामुळे भाविक त्रस्त. माहूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे येथे दररोज हजारो भाविक पुणे, मुंबई, संभाजीनगर, अहमदनगर व परराज्यातून दर्शनासाठी येत असतात. त्यातच नेटवर्क कोणत्याही कंपनीचे गडावर पोहोचत नसल्यामुळे भाविकांना फोन पे, गुगल पे इत्यादी दुकानदारांना पैसे पे करण्यासाठी भाविकांची गोची होत आहे. एकमेकांना कॉल लागू नये, कधी एका माणसाला आवाज येतो तर दुसरा हॅलो हॅलो करत असतो, त्यामुळे भाविक त्रस्त आहेत. शहरांमध्ये ही समस्या बहुतांश भागांमध्ये जाणवत असून काही प्रमाणात इंटरनेट सुरू आहे. परिणामी दैनंदिन व्यवहार, व्यावसायिक व्यवहार, शासकीय कामकाज तसेच आपत्कालीन काळात महत्त्वाचा असलेला संवाद एकमेकांशी नेटवर्क प्रभावी होत नाही. या तांत्रिक विभागाचा फटका व्यापारी वर्ग, विद्यार्थी, नोकरदार आणि सर्वसामान्य नागरिकांना बसतो आहे. संपर्क अभावी अनेक महत्त्वाचे कामं रखडलेले असून बँक, शासकीय कार्यालय, शैक्षणिक संस्था, आरोग्य सेवांच्या कामासाठी नागरिकांना पर्यायी नेटवर्कचा आधार घ्यावा लागत आहे. दरम्यान जिओ, आयडिया, BSNL याबाबतची कोणतीही माहिती सांगण्यात आली नाही. इंटरनेट व सर्व प्रकारची रेंज पूर्ववत करण्यात यावी अशी मागणी जोर धरत आहे. Vande Maharashtra TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
हा, इथं कसं भाऊ, माहूर गडावर भक्तांची खूप हेळसांड होत आहे आणि इथं नेटवर्काचा इतका प्रॉब्लेम आहे आमच्या व्यापाऱ्यांना की इथं खूपच त्रास आहे. कोणती वस्तू घेतात त्यांना हे गुगल पे होतच नाही. यासाठी जिओचा प्रॉब्लेम आहे. या जिओवाल्यांनी इथं काळजी घ्यावी. भक्तांना खूप हे त्रास होत आहे. आता आमचं फोनपे की एखादी वस्तू घेतल्या त्या भक्तांना इतकी अडचण जात आहे की त्याचा फोनपे होतच नाही. नेटवर्क कसं येणार नाही इथे, याची काळजी घ्यावी. आणि फोनही लागत नाही इथे.
हा भाऊ, आपले दुकान किती वर्षापासून आहे इथं?
आज नाही नाही म्हणलं तर 25 ते 30 वर्षापासून माझं दुकान आहे.
बरं बरं. आपल्याला नेटवर्कचा काय प्रॉब्लेम आहे?
खूप इथं रेंजमध्ये काहीच नाही, रेंज येत नाही, नेटवर्क येत नाही, फोन लागत नाही. फोन लावण्यासाठी नाही नाही म्हणलं तर 500 ते 700 मीटरवर जाऊन बोलावं लागते.
बरं.
भाविकांचं इथं जीपे नाही होत, फोनपे, पेटीएम काहीच चालत नाही. ते फक्त शो म्हणून वापरलेलं आहे आम्ही दुकानात.
फक्त शो म्हणून वापरला का ते?
बस बस बस.
बरं बरं. मग भाविकाची काय प्रतिक्रिया?
आणि भाविकांचं म्हणजे प्रतिक्रिया अशी आहे की आता जास्त तर म्हणलं तर कॅश तर आणत नाही भाविक, सगळे जीपेचा व्यवहार, ऑनलाईन व्यवहार झालेला आहे.
हं. बरोबर आहे. हो
तर पेमेंट करायला इथं जीपे नाही होत. काही काही लोक 500-700 मीटरवर जातात.
हो.
त्यांचं तर आता आम्हाला कसं ओटी द्यावं लागते.
हं.
आता आमचं पातळ ओटीचं दुकान, ते वरती पाठवलं तर काही काही भाविक वरी जाऊन मारावं लागते, तिथं बी रेंज नाही येत.
हं.
तर जिओवाल्यांनी आम्हाला ताबडतोब इथं नेटवर्कची सुविधा करून द्यावं.
म्हणजे जिओचा प्रॉब्लेम आहे का इथं?
हा, जिओचं खूप
म्हणजे प्रत्येक दुकानमध्ये आहे का तुमच्यामध्ये आहे?
नाही नाही, प्रत्येकच इथं पूर्ण रेणुका देवीवरच.
म्हणजे सर्व दुकानमध्येच आहे का जिओचा नेटवर्क?
बस बस, पूर्ण रेणुका देवीवर.
बरं बरं. भाविकाने जर समजा पैसे मारले तर पे होत नाही?
नाही नाही होत.
बरं, म्हणजे फोन वगैरे आला तर?
ट्रान्झॅक्शन फोन येत नाही, 700 मीटर अंतरावर जाऊन कॉल करावा लागतो.
बापरे, जिओचा प्रॉब्लेम एवढा आहे का?
कॉल करावा लागतो.
ठीक आहे, बरं बरं.
मोबाईलला नेटवर्क पण नाही येते. मोबाईललाही नेटवर्क नाही आहे, पाहून घ्या लागेल.
मोबाईलला एकही काडी नाही.
हम्म.
रेंजच नाही.
हो, रेंज.
मोबाईल.
झिरो रेंज आहे, काहीच नाही. फोन येत नाही, जात बी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
टावर दाखवतो पण इथं रेंज म्हणजे कॉल येत नाही आणि जात पण नाही.
हो का?
हा बघा. हे बघा, झूम करा याला.
हा, राईट. काही नेटवर्क नाही, नेटवर्क नाही.
या एरियात नेटवर्क नाही इथपर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.